नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे 20,060 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 5000, सर्वसाधारण 3700 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव येथे 9156 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1200, जास्तीत जास्त 3886, सर्वसाधारण 3700. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 5943 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1500, जास्तीत जास्त 4500, सर्वसाधारण 3200. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे 5600 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 2000, जास्तीत जास्त 4100, सर्वसाधारण 3720. पुढील बाजार समिती कळवण येथे 11,225 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1800, जास्तीत जास्त 4195, सर्वसाधारण 3750. त्यानंतर चांदवड येथे 5100 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 2101, जास्तीत जास्त 3836, सर्वसाधारण 3750. त्यानंतर कोपरगाव येथे 4288 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 4001, सर्वसाधारण 3750. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 16,000 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1900, जास्तीत जास्त 4057, सर्वसाधारण 3780 रुपये.